हॅलो, नमस्कार. परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता तुम्ही म्हणाल हे काय आहे, तर हे पिठाचं गोळा आहे, जे म्हशीसाठी पिठाचं गोळं तिला खाण्यासाठी दिलं होतं. मग तिने सगळं काय संपवलं नाही ते, आणि हे एवढं पिठाचं गोळं राहिलेत, तीन आहेत मोठे मोठे. मग ते आता विहिरीत मासं आहेत त्यांना टाकूया आपण. विहिरीत ते खूप मोठे मोठे मासे आहेत, मग आपण हे तिथं टाकून बघूया मासं कसे खात्यात. चला तर मग टू बी कंटिन्यू. रे बाप रे बाप, उन्हाळा म्हटलं की अशी बोंबाबोंब असणारच. हे पाणी पूर्ण खाली गेले. तर असा होता आपला आजचा हा छोटासा व्हिडिओ. तर आता एप्रिल महिना सुरू झाला आहे, कडक उन्हाळा आहे, एप्रिलचा शेवटचा आठवडा आहे, त्यामुळे विहिरी पाक आता कोरड्या पडायला लागल्यात. तर पाण्याची कमतरता आहेच, त्यामुळे ह्या वर्षी तरी जास्त पाऊस लागला तर बरंच होईल. मागच्या वर्षी काय 2023ला जास्त पाऊस लागलाच नाही, त्यामुळे ह्या वर्षी तरी लागेल अशी अपेक्षा. तर आजचा हा दुसरा व्हिडिओ खूप छोटा होता, तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.